ही फुगून बसली आहे कारण हिच्याकडे मी 3-4 दिवस झाले आली नाही त्यामुळं. आणि बघ, एवढं रुसतं का कोणी सांगा बरं. देखो देखो मेकअप करके बैठी है. आ आ मुखड़ा दिखाओ, ये देखो आ.
जाय, मला नाही बोलायचं.
काय झालं हो?
अशी राहती का बहीण? नाही आली बोलायला 2-3 दिवस झालं, असं असते का? मला नाही बोलायचं.
चुकलं चुकलं माझं.
काही नाही चुकलं, तुला बहिणीची आठवणच नाही येत. मैत्रिणी खास भेटल्यात ना, या बहिणीची काय गरज आहे तुला आता?
नाही नाही, ही बहीण असली नाही तर करमत नाही आयुष्यात.
हो. नाही नाही, काही नाही.
हे बघा बहिणीचं बोलणं बघा माझ्या.
काही नाही आहे, बरोबरच बोलतेय. हाय फ्रेंड, असंच बोलणं लागते हिला, कारण की ही अशीच करते.
आणि हे बघा एवढं छान काम चालू असतं हिचं. इथं बघा,
काय करावं, करावं तर लागेल ना.
हे बघा किती छान विणती आणि ऑर्डर पण खूप छान देते. पडद्याची ऑर्डर, अजून काय काय तुम्ही सांगा ना प्लीज.
ताटावरचे पडदे, पाय पुसायचं पुसणी वगैरे, उलनचं सगळं काम येते.
हां, अजून? अच्छा, सगळं का?
सगळं.
हे बघा ते दिसतंच आहे आम्हाला इथं काय काय सामान आहे बघा इकडं. आणि तुम्हाला डेमो पण दाखवते एक.
गणपती.
वाव, किती छान बनवलं हे. थांबा एकच मिनटं, तुम्हाला मी दाखवते. हे तिने तिच्या हाताने बनवलंय. तुम्हाला पण असं काही छान नवीन पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ती बनवून देते. आणि तिच्याकडे भरपूर साऱ्या ऑर्डर पण येतात. हे एवढं लॉंगमध्ये विकायचं असेल तर किती पैसे लागतात त्याला?
घेण्यावर आहे, डिझाईनवर आहे.
अच्छा, डिझाईनवर आहे का?
हम्म.
ओके. वाव, हे पण हे तर खूप युनिक काहीतरी छान आहे. याला काय बोलतात याला?
चौरंगावर टाकायचं.
चौरंगावर टाकायचं. आणि सगळ्यात तुम्हाला छान एकदम सुंदर की तुम्ही बघून लगेच कमेंट करताना अशी गोष्ट दाखवणार आहे. एकच मिनिट. हे बघा आपले गणपती बाप्पा. वाव,
हम्म. हो.
आणि हे टोपडी का?
कबशी. हो.
बापरे, खूपच छान आहे.
हो.
एवढं छान कलाकार आहे माझी बहीण, मला माहिती नव्हतं. पार गणपती बाप्पा ओरिजिनल वाटतं मला तिथं बसलेला. उद्या गणपती बाप्पाचा बड्डे पण आहे. वा वा वा, छान. आणि हे काय कब्बशी, कोणाला कब्बशीचं कवर पाहिजे असेल तर पण आहे आपल्याकडे.
सुदाम कुठं अटकलं की रे?
आणि उद्या गणपती बाप्पाचा बड्डे, तुम्ही बघू शकता केवढ्या छान मस्त कानं गणपतीचे किती छान बनवलेत, फेस वाव. तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की सांगा. तुम्हाला मी आत्ताच दाखवलं हे उलनचं माझ्या बहिणीने बनवले, हे बघा.
हाय.
तर तुम्हाला पण असं काहीतरी पाहिजे असेल छान बनवून तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला तुम्हाला पण असं छान छानपैकी घरामध्ये ठेवण्याच्या वस्तू म्हणा किंवा ताटावरचं असं काही पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी ही बहीण नक्की करून देणार आहे तुम्हाला. आणि घरपोच येईन ऑर्डर, फक्त पैसे लागतील <laughs> बनवायचे.
खरंच.
अजून नवीन नवीन डिझाईन बनवणार आहे आणि ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे. आणि ते डिझाईन बघण्यासाठी नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.